नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की उत्पन्नाचा दाखलाच म्हणजेच इन्कम सर्टिफिकेटचा फॉर्म हा ऑफलाईन कसा भरायचा आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात किंवा को हा फॉर्म कुठे मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला तहसीलदार कार्यालय किंवा सेतू केंद्रात तुम्हाला हा फॉर्म मिळेल. तो कसा भरायचा ते आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर हा फॉर्म आहे आठ पेजचा. इथे वरती तुम्हाला रेव्हेन्यू स्टॅम्प लावायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे नाव लिहायचं आहे. अर्जदाराचे नाव, त्याचे वडिलांचे नाव आणि त्यांचे आडनाव अशा प्रकारे नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर अर्ज ज्याच्या नावाने उत्पन्न आहे त्याचे नाव लिहायचं आहे. अर्जदाराचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव अशा प्रकारे तुम्ही नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे वय लिहायचं आहे, त्याचा मोबाईल नंबर, त्याच्यानंतर इथे पत्ता लिहायचा आहे, संपूर्ण पत्ता इथे तुम्हाला लिहायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला कोणती कागदपत्रे आहेत ते सुद्धा इथे मेन्शन केलेली आहेत, कोणकोणती कागदपत्रे लागतात. तसेच इथे खाली आहे अर्जदाराने खालील माहिती पूर्णतः मराठीतच भरावी. इथे स्पष्ट लिहिलेले आहे की माहिती ही मराठीतच भरायची आहे. आता इन्कम सर्टिफिकेट हा एक वर्षाचा किंवा तीन वर्षाचा काढला जातो. तर इथे आपल्याला इथे सन लिहायचं आहे, त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न लिहायचं आहे, अंकामध्ये सुद्धा लिहायचं आहे आणि अक्षरामध्ये सुद्धा लिहायचं आहे. इथे कारण लिहायचं आहे, इन्कम सर्टिफिकेट कोणत्या कारणासाठी पाहिजे ते कारण इथं मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर इथं अर्जदाराची सही लिहायची आहे. त्याच्यानंतर हा दुसरा आहे विनंती अर्ज. इथे तुम्हाला इथे राईट साईडला तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला दिनांक लिहायचा आहे. त्याच्यानंतर तालुका, अर्जदाराचे संपूर्ण नाव, राहणार कुठे तुमचं गाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे आणि जिल्हा लिहायचा आहे. तसेच इथे खाली बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता तुमच्या कुटुंबात कुटुंबातील व्यक्तींची नावे लिहायची आहेत. तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत त्यांची संपूर्ण नाव लिहायचं आहे, त्यांचं वय लिहायचं आहे आणि तुमच्याबरोबर त्यांचं काय नातं आहे ते नातंसुद्धा लिहायचं आहे. ते काय करतात, व्यवसाय करतात का की नोकरी करतात ते सुद्धा इथे मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर इथे आहे तुम्ही हे काही भरायची गरज नाही. इथे तुम्हाला ब मध्ये तुम्ही माझे कुटुंबाचे सण लिहायचं आहे, उत्पन्न तुमचं लिहायचं आहे, एकूण उत्पन्न लि-, किती आहे ते लिहायचं आहे आणि हा उत्पन्न तुम्हाला कशामार्फत मिळतो ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. तुम्हाला शेतीमधून तुम्ही उत्पन्न घेता का किंवा शेतीपूरक व्यवसायामधून घेता का, दुग्ध व्यवसायामधून घेता का, शेतमजूर करता का किंवा इतर मजुरीमध्ये तुम्ही काय करू शकता की इतर मजुरीमध्ये तुम्ही, अ, नोकरी करू नोकरी लिहू शकता, ते मेन्शन करू शकता तुम्ही. इथे खाली अजून शेतीविषय शेतीशिवाय इतर व्यवसाय आहेत ते करता का, यापैकी एक मेन्शन करून तुम्ही कोणता नोकरी करता की व्यवसाय करता ते लिहायचं आहे आणि त्या वर्षाचे वार्षिक उत्पन्न इथे लिहायचं आहेत. आणि त्याच्यानंतर काय करता, नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये कोणतं काम करता ते इथे मेन्शन करायचं आहे. आणि इथून येथे एकूण रक्कम लिहायची आहे, किती वर्षाची एकूण रक्कम इथे मेन्शन करायची आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला कारण लिहायचे, कोणत्या कारणासाठी तुम्हाला हा पाहिजे, हा विनंती विनंती आहे की कोणत्या कारणासाठी तुम्हाला हा Income Certificate पाहिजे, हा कारण इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुमची तुमचं नाव आणि सही करायची आहे. त्याच्यानंतर हा स्वघोषणापत्र आहे, इथे अर्जदाराचे संपूर्ण नाव येणार आहे. त्याच्यानंतर वय, तुमचं राहणार कुठे ते लिहायचं आहे, तालुका, त्याच्यानंतर जिल्हा लिहायचा आहे. तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत ते व्यक्ती अंकामध्ये मेन्शन करायचं आहे. आणि इथे बघू शकता या बॉक्समध्ये तुम्हाला एका वर्षाचं काढायचं असेल तर एका वर्षाचं सन लिहून तुमचे त्याचे उत्पन्न लिहायचं आहे, त्या वर्षाचं उत्पन्न. तीन वर्षाचं काढायचं असेल तर तीन वर्ष मेन्शन करून तुन तीन वर्षाचं उत्पन्न लिहायचं आहे. त्याच्यानंतर हा स्वघोषणापत्र आहे, हा इथे स्पष्ट लिहिलेला आहे की माझे उत्पन्न असून मी यापूर्वी चालू आर्थिक वर्षात उत्पन्नाचा दाखला घेतलेला नाही. उपरोक्त माहिती खोटी आढळून आल्यास मी भारतीय दंड विधान कलम एकशे नव्याण्णव व दोनशेनुसार फौजदारी शिक्षेस पात्र राहील. हे स्वघोषणापत्र मला तलाठी आणि तुमचं तलाठी मेन्शन करायचं आहे, म्हणजे तुमचं गावाचं आणि तालुका लिहून त्यांच्याकडून उत्पन्नाबाबत चौकशी अहवाल व तहसीलदार यांच्याकडून उत्पन्नाचा दाखला मिळण्याकरिता लिहून दिलेले आहे. हा तुमचा स्वघोषणापत्र आहे. त्याच्यानंतर इथे दिनांक लिहायचा आहे. स्वघोषणापत्र करणारा सही म्हणजे अर्जदाराचे पूर्ण नाव आणि सही लिहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला या फॉर्मसोबत तुम्हाला बाजूच्यांचे दोन रेशन कार्ड लागणार लागतात. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे विटनेसची सही लागणार आहे, त्याचं नाव लिहून ती त्याची इथे सही लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे हा तलाठी अहवाल आहे. हा तलाठी अहवाल तुम्हाला जर ऑनलाईन फॉर्म तुम्ही जर भरत असाल तर सुद्धा तुम्हाला हा तलाठी अहवाल लागतो. तो हाच आहे तलाठी अहवाल. इथे तलाठी कार्यालय काय कोणता आहे ते लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे, जिल्हा लिहायचा आहे आणि दिनांक मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर तलाठी सज्जा लिहायचा आहे, इथे तुम्हाला तालुका लिहायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचं नाव, गावाचं नाव, तिथे तालुका, त्याच्यानंतर जिल्हा आणि इथे सुद्धा तुम्हाला परत एकदा तुम्हाला सन लिहायचे आहेत. एका वर्षाचं काढत असाल तर एका वर्षाचं सन लिहून तुम्हाला उत्पन्न पुढे लिहायचं आहे. तीन वर्षाचं काढायचं असेल तर तीन वर्षाचं काढून तुम्हाला इथे उत्पन्न मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर इथे खाली तुम्ही वरीलप्रमाणे वार्षिक उत्पन्न रक्कम लिहायची आहे, ती अक्षरामध्ये सुद्धा लिहायचं आहे आणि कोणत्या कारणासाठी लिहायचं आहे ते कारण मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर हा स्वघोषणापत्र इथे तुम्हाला तलाठीचं तुम्हाला इथे स्टॅम्प लागतो, तो स्टॅम्प तुम्हाला देऊन तुम्हाला सही करतील ते. त्याच्यानंतर हा आहे पंचनामा. या पंचनामामध्ये तुम्ही बघू शकता आम्ही खालील सही करणार पंचलोक हा पंचनामा आहे. जे विटनेस तुम्ही दिलेले आहेत ते विटनेसची ह्या फॉर्मवरती सही लागणार आहे ते आहे. त्यांचं गाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे, जिल्हा लिहायचा आहे, अर्जदाराचे नाव आणि तहसीलदार कोणता आहे ते लिहायचं आहे, इथे मेन्शन करायचं आहे. आता कोणतं साधन आहे आपण मागे पण बघितलं आहे, कोणत्या साधनातून तुम्ही हे उत्पन्न क लिहिताय ते उत्पन्नाचे साधन मेन्शन करायचं आहे. वर्षाचं उत्पन्न किती आहे ते लिहायचं आहे आणि काय करताय ते सुद्धा इथे मेन्शन करायचं आहे. जर नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये इतर मजुरीमध्ये नोकरी लि लिहायचं आहे आणि त्याचं उत्पन्न एकूण काय आहे ते लिहायचं आहे इथे. तसेच इथे सणसुद्धा करायचं आहे. तीन वर्षाचं असेल तर तीन वर्षाचे सण टाकून उत्पन्न तीन वर्षाचं लिहायचं आहे. एका वर्षाचं करायचं तर एका वर्षाचं लिहायचं आहे. तसेच एकूण रक्कम आणि अक्षरामध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथे ही पंचनामा पंचनामा आहे, इथे तुम्हाला विटनेस दोन लागणार आहेत, त्यांची त्यांचे सही सही कराय त्यांना सही करायला लावायची आणि त्यांचे दोन रेशन कार्ड लागतात आपल्या कागदपत्रामध्ये ते, आणि इथे तुम्हाला तलाठीचा स्टॅम्प आणि साईन करून देणार ते. त्याच्यानंतर हा स्वघोषणापत्र आहे. इथे अर्जदाराचे संपूर्ण नाव, वय, तो कोणता व्यवसाय करतो ते मेन्शन करायचं आहे, म्हणजे काय नोकरी करत असाल तर ती कोणती नोकरी करतायत ते लिहायचं आहे. त्याचा राहणारा पूर्ण पत्ता लिहायचा आहे. त्याच्यानंतर इथे इथे सुद्धा तुम्ही इथे सदरच्या पुढे पुढे पण तुम्ही तो काय करतो ते लिहायचं आहे. त्याचे उत्पन्नाचे सन लिहायचं आहे, वार्षिक उत्पन्न आणि अक्षरामध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर कुटुंबात कुटुंबात किती व्यक्ती आहेत ते इथे सुद्धा परत भरायचं आहे. त्याचे वय लिहायचं आहे आणि अर्जदारासोबतचे नाते काय आहे ते लिहायचं आहे आणि त्यांचे वार्षिक उत्पन्नसुद्धा तिथे मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर इथे खाली आहे तुमचे एकूण उत्पन्न कोणत्या कारणासाठी पाहिजे ते इथे लिहायचं आहे आणि अर्जदाराची सही इथं करायची आहे.
त्याच्यानंतर हा आहे स्वघोषणापत्र, जो तुम्ही सेल्फ डिक्लेरेशनमध्ये ऑनलाईनमध्ये तुम्ही सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आहे तोच हाच आहे तो स्वघोषणापत्र. इथे तुमचा एक फोटो लावायचा आहे आणि ह्या स्वघोषणापत्रामध्ये तुम्ही तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं पूर्ण नाव लिहायचं आहे, वडिलांसोबतचं तुमचं काय नातं आहे ते लिहायचं आहे, मुलगी आहात का मुलगा आहात ते, त्यांचं वय लिहायचं आहे, म्हणजे तुमचं अर्जदाराचं वय लिहायचं आहे, ते काय काम करतात ते लिहायचं आहे, त्याचं पूर्ण पत्ता लिहायचा आहे, म्हणजे अर्जदाराचाच येणारा अर्जदाराचे पूर्ण पत्ता येणार आहे. त्याच्यानंतर इथे तुमचं ठिकाण आणि दिनांक टाकायची, अर्जदाराची सही करायची, अर्जदाराचे संपूर्ण नाव, अशा प्रकारे हा फॉर्म आहे. आता जर तुम्हाला ऑनलाईन भरायचा असेल तर ऑनलाईनमध्ये एक डिक्लेरेशन फॉर्म असतो, तोच हा डिक्लेरेशन फॉर्म आणि दुसरा म्हणजे एक तलाठी अहवाल, ते या फॉर्मसोबतच तलाठी अहवाल आहे, आपण मागे बघितलं आहे. त्याच्यानंतर ह्या याच्यासोबत जर कागदपत्र काय द्यायची तर कागदपत्र जर तो कोणत्या कारणासाठी तुम्ही हा इन्कम सर्टिफिकेट काढताय त्या कारणाचं तुम्हाला कारणाचं एक प्रमाणपत्र जोडायचं आहे, म्हणजे कोणत्या कारणासाठी तुम्हाला पाहिजे त्या कारणाचं लेटर लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचा रेशन कार्ड लागणार आहे, त्याच्यानंतर तुमचा रेशन कार्ड, तुमचा आधार कार्ड, तुम्हाला विटनेससाठी जे तुमच्या बाजू बाजूच्यांचे दोन रेशन कार्डचे झेरॉक्स लागणार आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीचा लेटर हेड तुम्हालासुद्धा लागणार आहे आणि त्याच्यानंतर चालू महिन्याचा लाईट बिल, अशा प्रकारे तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत. कागदपत्रामध्ये पुन्हा एकदा सांगते, तुमचा कागदपत्रामध्ये पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला तुमच्या इन्कम सर्टिफिकेट कोणत्या कारणासाठी पाहिजे ते लेटर हेड लागणार आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड लागणार आहे, तुमचं रेशन कार्ड लागणार आहे आणि विटनेससाठी जे बाजूच्यांचे दोन रेशन कार्ड लागणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीचं लेटर हेड लागणार आहे आणि चालू महिन्याचा लाईट बिल, हे सगळे कागदपत्र त्याला अटॅच करायचे आहेत आणि हा फॉर्म तुम्हाला तहसीलदार कार्यालयामध्ये सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर फॉर्म सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला उत इन्कम सर्टिफिकेट कधी मिळतो तर हा पंधरा दिवसांनी तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट मिळतो. ऑनलाईन केला तरीसुद्धा तुम्हाला पंधरा दिवसांनी मिळतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्टेप बाय स्टेप पाहिलं आहे इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा दाखला कसा भरतात. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.